नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे सॉक्स असतो आणि बेडशीटसुद्धा असते. तर तुम्ही कधी आजपर्यंत बेडशीटला असे सॉक्स लावून बघितले आहे का आणि त्याचा आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होऊ शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप कामी येणाऱ्या काही महत्त्वाच्या टिप्स या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येऊ शकतात. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे सॉक्ससाठी. आपल्याकडे भरपूर असे लहान मुलांचे किंवा मोठ्यांचे सॉक्स असतात आणि ज्यावेळेस आपण सॉक्स धुतो त्यावेळेस ते कपड्यांमध्ये इकडे तिकडे कुठेतरी जातात आणि आपल्याला ते लवकर सापडत देखील नाही किंवा कपाटामध्ये जर ठेवले तर ते देखील आपल्याला लवकर सापडत नाही. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही सॉक्सची घडी तयार करून ठेवली तर तुम्हाला दोघंही सॉक्स तुमचे एकाच ठिकाणी मावतील, म्हणजे सापडतील आणि अगदी कमी जागेमध्ये देखील आपण या सॉक्सला ठेवू शकतो. बघा, व्यवस्थित व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्याच पद्धतीची तुम्हाला ह्या सॉक्सची घडी घालायची आहे. सध्या खूप हा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ह्या ट्रिक खूप कामी येणाऱ्या आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी भरपूर असे रोज युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर बघा, या ठिकाणी दुसरी जी टिप्स होते ती म्हणजे बेडशीटसाठी. माझ्या बेडशीटला बघा अतिशय खराब झालेलं आहे आणि एका ठिकाणी फाटलेलं देखील आहे. जर तुमच्या घरामध्ये देखील जर असं बेडशीट असेल एखादं जुनं, ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये जसं दिसतंय त्याच पद्धतीने तुम्हाला या बेडशीटचा असा गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि बेडशीट तसं मजबूत असतं. आपण काय करतो की बेडशीट खराब झालं की एक तर त्याचा फरशी पुसण्यासाठी वगैरे यूज करत असतो, त्याचे तुकडे करून त्याचं काही पुसण्यासाठी यूज करतो. परंतु तुम्ही जर अशा पद्धतीचा जर वापर केला तर खूप पैशाची आणि कामी येणारी ही वस्तू या ठिकाणी तयार होणार आहे. आणि बघा, मी या ठिकाणी एक स्कार्फ घेतलेला आहे. हवं तर तुम्ही या ठिकाणी ओढणी घेऊ शकतात किंवा ब्लाऊज पीसचा देखील ब्लाऊज पीस देखील घेतलात तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने हा जो बेडशीटचा भाग आहे तो त्यावरती सेंटरवरती ठेवून आतला भाग अशा हाताने खेचून घ्यायचा आहे आणि उरलेला भाग व्यवस्थित अशा पद्धतीने सेट करायचा आहे, जेणेकरून कुठेच गोळा वगैरे दिसणार नाही. तर बघा, आता हा जो वरचा जो भाग आहे तो हातामध्ये व्यवस्थित पकडून खालच्या दिशेने खेचायचा आहे आणि एका हाताने खालच्या साईडने त्याला वरती ओढायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक रबर बँड आणि वरचा जो भाग आपण या ठिकाणी वरती आणला त्या ठिकाणी आपल्याला रबर बँडने पॅक करायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचं आपलं हे कुशन या ठिकाणी तयार झालेलं आहे. अगदी बाजारासारखंच दिसतंय आणि ते पण आपण न शिवता किंवा न कट करता एका जुन्या वस्तूंपासून, जुन्या कपड्यांपासून तयार केलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली छोटीशी ओळख देखील होईल. आणि बघा, रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी बाजारसारखं दुकानात मिळतं तसं हे कुशन कवर तया कुशन जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही याचा वापर ॲज अ उशी म्हणून घे करू शकतात किंवा तुम्हाला वा वाटते की लहान मुलांच्या चेअरवरती तुम्ही याला ठेवू शकतात किंवा सोफ्यावरती जरी ठेवलं तरीही खूप आकर्षक हे दिसतं आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे.
दिसायला खूप सुंदर हे कुशन कवर तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा, कुणालाच कळणार नाही की आपण हे जुन्या बेडशीटपासून तयार केलेलं आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतरची आपली दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे सॉक्स. हे पहा, मी इथे या ठिकाणी जुना सॉक्स घेतलेला आहे. आता आपल्याकडे भरपूर असे लहान मुलांचे म्हणा किंवा मोठ्यांचे म्हणा भरपूर असे सॉक्स खराब झाले की ते टाकून देतो किंवा त्याचा यूज करत नाहीत, कारण सॉक्स तसाही आपण काही कामी येण्यासारखा नसतो म्हणून आपण सॉक्सला वापरत नाही. परंतु तुम्ही जर अशा पद्धतीने जर सॉक्सचा वापर केला तर भरपूर तुमची या ठिकाणी रोजची जी कामं आहे ती सोपी होऊ शकतात. तर बघा, मी या ठिकाणी सॉक्सला अशा पद्धतीने कट करून घेतले आहे. थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याकडे भरपूर असे रबर बँड तयार होईल. तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला कुठे रबर लावायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं सॉक्सपासून रबर बँड नक्कीच तयार करून ठेवू शकतात. रोजच्या कामामध्ये याचा भरपूर असा उपयोग आपल्याला होऊ शकतो. आता बघा, मी या ठिकाणी हे सॉक्सचं कट केलेलं रबर बँड घेतलेलं आहे आणि एक बांगडी घेतलेली आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये लेकरं असतात आणि बघा लेकरं दिवसभर आपले जे बेडशीट आहे ती अशी करून ठेवतात, जे की सकाळी आपण व्यवस्थित अंथरून ठेवलं असतं तरीही संध्याकाळपर्यंत आपल्याला दोन तीन वेळा व्यव व्यव जे बेडशीट आहे ते सेट करावं लागतं, परंतु तुम्हाला यानंतर ती गरज कधीच पडणार नाही. बघा, आपल्याला जे कॉटचा जो कोपरा असतो म्हणजे चारही कोपऱ्यांना अशा पद्धतीने बांगडी घ्यायची आहे. खालच्या साईडने मी एक बांगडी लावलेली आहे आणि वरच्या साईडने आपल्याला जे सॉक्सचं रबर बँड आपण कट केलेलं होतं ते अशा पद्धतीने लावायचं आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्ही कितीही वरती वरच्या बाजूला कितीही खेचलं किंवा मुलं कितीही नाचले उधळले तरी पण ते जे बेडशीट आहे ते अजिबात निघणार नाही. नक्की ट्राय करून बघा, खूप कामी येणारी ही ट्रिक्स आहे. फक्त आपल्याला चारही बाजूंना व्यवस्थित हे लावायचं आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी भरपूर असे अपलोड केलेले आहे चॅनलवरती, ते एकदा नक्की चेकआउट करून बघा.